श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. बिल्डिंग व घर बांधकामसाठी लागणारे नामवंत कंपनीचे स्टील व सिमेंट आणि इतर सर्व साहित्य मिळणारे एकमेव ठिकाण म्हणजे प्रभाकर स्टील. पत्ता: मुख्य शाखा M I D C industry area, lifeline chemical समोर. दुसरी शाखा M I D C industries area, speed readymade, Anantara lawn समोर, अक्कलकोट रोड, सोलापूर. संपर्क क्रमांक नऊ चार दोन तीन पाच नऊ एक दोन पाच नऊ व आठ शून्य आठ सात पाच पाच एक सहा सात नऊ.
पोटच्या तेरा वर्षीय मुलीवर नराधम बापाने लैंगिक अत्याचार केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. बाप लेकीच्या नात्याला काळीमा फासणाऱ्या या घटनेमुळे कोल्हापूर जिल्ह्यात संतापाची लाट उसळली आहे. करवीर पोलिसांनी नराधम बापाला ताब्यात घेतले आहे. याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी: संशयित आरोपी आपल्या कुटुंबासह राहत होता. काही दिवसांपूर्वीच त्याने आपल्याच मुलीवर अत्याचार केले. ही बाब उघडकीस आल्यानंतर तात्काळ करवीर पोलीस ठाण्यात धाव घेत आरोपी विरुद्ध तक्रार नोंदवण्यात आली होती. पोलिसांनी तातडीने संशयित आरोपीला ताब्यात घेतले आहे. या प्रकरणी पोलीस पुढील तपास करत आहेत.